नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण मांजरीच्या कुटुंबाविषयी. या मांजर या ठिकाणी मृत्युमुखी पडलेली आहे. काल जेव्हा आपण शेतात आलतो तेव्हा ही मांजर त्यांच्या मुलासह खेळत होती ह्या पिल्ल्यासोबत. पण रात्री अचानक काय घडलं याची काही कल्पना नाही. हिला सर्पदंश झाला की कशाची विषबाधा झाली याची काही आयडिया नाही. ही लहान लहान चिमुकली पिल्ली आहे तिची, ती तिच्या अवतीभोवतीच खेळत आहे. या पिल्ल्यावर खूप सुंदर या ठिकाणी दुःखाचा डोंगरच कोसळला, कारण की त्यांचं वयच या ठिकाणी खूप लहान आहे. काल मी जेव्हा शेतात आलो एक पोळी घेऊन, म्हणजे आतमध्ये आलो कोठ्यामध्ये, तर जेव्हा मी पोळी टाकली ह्या मांजरीला, तर ही मांजर पोळी खात होती व तिकून तिचे पिल्ले जेव्हा पळत आले तर त्या पिल्ल्याला पोळी खायला सुरुवात केली व ह्या मांजरीनं पोळी खाणे सोडून बाजूला झाली. म्हणजे इतकं अप्रतिम प्रेम ह्या आईचं ह्या मुलावर आहे. मग ते पशु असो, पक्षी असो, प्राणी असो किंवा इतर कोणतेही जीवजंतू असो, त्यांचं जे प्रेम असतं आपल्या मुलावर ते अतुलनीय असतं, ज्याची तुलना कशाशी केली जाऊ शकत नाही. अमाप असतं, असीम असतं. मी आतमध्ये येण्याच्या अगोदर हे पिल्ले ह्या मांजरीच्या अवतीभोवती खेळत होते व तिच्याकडे एकटक नजर लावून पाहत होते. पण जेव्हा मी आत आलो तर ते माझ्या भीतीनं दूर पळून गेले. हा जो त्यांचा या ठिकाणी परिसर होता, या ठिकाणी ते नित्यनियमाने फिरत असं, बागडत असं. पण अचानक अशी दुःखद घटना घडली. ह्या पिल्लांना ती पोरकी करून आई तिची चालली गेली. या ठिकाणी पिल्ले कसे तिच्या आईकडं बघत आहे, तिला निहाळत आहे. आईच्या मायाला पोरके झालेल्या ह्या पिल्लांची कहाणी. एक त्या तिथे जडून बसला आहे आणि एक वरती त्या तिकडं आहे. म्हणजे या ठिकाणी या मांजरीला तीन पिल्ले होते व ते या निसर्गरम्य परिसरामध्ये बागडायचे, खेळायचे. ही ही आई त्याला कधी कधी उंदराचं पण उंदरं आणून द्यायची व त्या पिल्लांपाशी सोडायची. हे बघ कसं आईकडं बघायला.
त्या तिकडे दोन पिल्ले आहे मांजरीचे, ते सारखे मांजरीच्या जवळ येत आहे, अवतीभोवती फिरत आहे. माझ्यामुळे ते ह्या इथून दूर जात आहे. या ठिकाणी जे पिल्ले आहे ते आपल्या आईला म्हणजे मांजरीला बघत आहे दुरून. मी जेव्हा इथं आलो तेव्हा हे पिल्ले हिच्या अवतीभोवतीच खेळत होते. तीन पिल्ले आहे मांजरीचे, हे दोन आणि आणखीन एक जे आहे ते वाघेऱ्या कलरचं आहे, भुरक्या कलरचं, ते या ठिकाणी. आईकड कसे पिल्ले बघत आहे टक लावून. हा जो मांजरीचा देह पडला आहे याला आपण इकडं तिकडं न फेकता धरणी मातीच्या स्वाधीन करू. आपल्यात त्याला अंत्यविधी किंवा अंत्यसंस्कार म्हणतात. या व्हिडिओमध्ये इथे थांबूया. जय जवान जय किसान.